एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. बघा काय मागतात ते साधू संत. आपण तर सगळ्या नाशिवंत गोष्टी मागतो, ते म्हणतात एका जनार्दनी, काय म्हटलंय, एका जनार्दनी न व्हावा वियोग. मग विचार करा की मला यांच्या संगतीपासून तर दूर काढू नको आणि सतत मला यांच्या संगतीमध्ये राहू दे. तसं तुम्ही आपण सुद्धा सतत या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. आणि म्हणून साधू संतांची संगत खूप महत्वाची आहे. कारण संगत संतन की करले, संत के घर संत जाय तो ब्रह्मरस की लुटालूट, असंत के घर संत जाय तो फुकट मात्या कुटी. आणि म्हणून सतत त्या संगतीत राहण्यासाठी म्हणून बाबांनी जे नियम घालून दिलेले आहेत की वर्षातून एकदा तरी वैष्णव मेळावा व्हावा, गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम व्हावा, अखंड हरिनाम सप्ताह व्हावा, आपल्याच लोकांचे कार्यक्रम ऐकावे, आपलेच कार्यक्रम ऐकायला जावे, तरच आपण त्या विषयावर आरूढ राहतो. इतरांचा फापट पसारा ऐकत बसलो तर आपल्यामध्ये सुद्धा विक्षेप निर्माण होतो. आणि म्हणून त्या नामाची संगत करावी, त्या संतांच्या सहवासामध्ये राहावं की जिथे आपल्याला फायदा होईल, आपल्या जीवनाचं कल्याण होईल, आपण कृतार्थ होऊ. आणि म्हणून असे जे महात्मे आपल्यामध्ये बाबांचं कार्य करता करता दिवंगत झाले, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. आणि म्हणून अशांचीच कीर्ती पाठीमागं राहते की त्यांनी परमार्थासाठी काहीतरी केलेलं असतं आणि हे करण्यासाठी तुम्हा आम्हाला प्रवृत्त केलेलं असतं. आणि म्हणून हे सतत कार्य स्मरणात राहावं म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. आणि म्हणून पुन्हा एक वार त्यांना शतशः प्रणाम करून आपण जे सर्व साधक मंडळी हा कार्यक्रम साजरा करून त्यांच्या कार्याला जी प्रेरणा देता अशीच प्रेरणा शेवटपर्यंत द्या आणि सर्वांपर्यंत हा विषय पोहोचवण्याचा मार्ग मात्र अवलंबत राहा. याच्यापेक्षा वेगळं काही सांगता येणार नाही. आणि म्हणून ज्यांच्या कृपेने साधू संत आपल्याला त्याची अनुभूती आणून देतात आणि आपल्याला अनुभूती येते त्यांनाच संत म्हणतात. म्हणून आता आपण त्यांचं भजन
ज्ञानेश्वर माऊली ज्ञान ज्ञानेश्वर माऊली
हरी हरी एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग.
एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग,
एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो.
एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग.
नवा योग जन्म जन्मी, नवा योग जन्म जन्मी, नवा योग जन्म जन्मी, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
नवा वियोग जन्मोजन्मी, नवा वियोग जन्मोजन्मी, नवा वियोग जन्मोजन्मी, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन.
कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, कदा न सोडावे चरण त्याचे, मज वाटे त्याचे आले गण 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 त्याचे.
बाबांचं एकच वाक्य आहे, ते मात्र लक्षात ठेवा की आपल्या पोटचे तयार करा, नाही का? आमच्या काळात वाजवणारे नव्हते, गाणारे नव्हते, काहीच नव्हतं. परंतु आता वाजवणारे आहेत, गाणारे आहेत, सगळ्या दृष्टीने कला संपन्न आहेत. आता सुद्धा सगळी जी योग्य साथ मिळाली, पखवाज वाजवणाऱ्या भाऊदादांनी चांगले वाजवला, नंतर भजनी मंडळींनी योग्य साथ दिली, कारण आता हे सगळे आपलेच कलाकार तयार झालेले आहेत ना, बाहेरून कुठून आणावेच लागत नाहीत आपल्याला. म्हणून बाबा सांगायचे, सांगणारा आपल्यात पाहिजे, ऐकणारा आपल्यात पाहिजे आणि साथ देणारे आपलेच पाहिजे. आणि म्हणून बाबांचं एकच वाक्य लक्षात ठेवा, आपल्या पोटचे तयार करा.
दुसऱ्यांचे आणू नका. आणि म्हणून बाबा जे जे सांगतील तेवढंच फक्त ऐका, त्याच्या व्यतिरिक्त एकाही शब्दाचं तुम्ही आकलन करू नका. आणि म्हणून हा निरोप तुमच्या पुढे जसाच्या तसा ठेवला. बोलता बोलता काही चुकला असेल, काही अपशब्द गेला असेल तर उदार अंतःकरणानं मायबाप या नात्यानं माफ करा आणि माफ करताना अशा आशा प्रदर्शित करून झालेली जी कीर्तनरूपी सेवा आहे ती बापूंच्या चरणी बाबांजली श्रद्धांजली म्हणून अर्पण करते आणि कीर्तनरूपी सेवा इथेच थांबवते.
जय विठ्ठल
विठ्ठल हरी विठ्ठल. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा माया वैठला. देव तुकाराम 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु सच्चिदानंद श्री भगवान बाबा बापूजी महाराज की जय.
बोला सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. बोला सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा की जय. सद्गुरु धनगर बापू बाबा की जय. सद्गुरु गायकवाड ताईजी की जय.
खाली बसा, खाली दोन मिनिटं खाली बसा.
सद्गुरु भरत बापूजी बाबा की जय. सद्गुरु बिलाडे अप्पाजी बाबा की जय.
मावशी खाली बसा, दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं बसा खाली.
पांडुरंगाच्या इच्छेने गुरुवर्य सर्वांचे हृदयस्थान सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, तसेच हरिभक्त परायण गुरुवर्य बिलाळे अप्पाजी, आमचे हृदयस्थ हरिभक्त परायण गुरुवर्य भरत बापूजी यांच्या मार्गदर्शनाने संपन्न होणारा हा वैष्णव मेळावा. या वैष्णव मेळाव्यामध्ये दुसऱ्या दिवसाची जागराची सेवा हरिभक्त परायण गुरुवर्य श्रीपाद बाबा यांचा बुलंद आवाज हरिभक्त परायण गुरुवर्य गुरुमाताजी वृषालीताई गायकवाड यांनी बाबांच्या काळातील जसाचा तसा रोखठोक असा परमार्थ सांगितला, त्याबद्दल श्री ग्रामस्थांतर्फे आयोजक मंडळातर्फे त्यांचे आभार. तसेच आजचे जे सकाळचे नियोजित कार्यक्रम होते, आपले गुरुवर्य भगवान बाबा पिंपरखेडकर यांची प्रकृती व्यवस्थित नव्हती, तरी सुद्धा त्यांनी जोरदार असं तीन साडे तीन एक तासापर्यंत कीर्तन सांगितलं. त्याचप्रमाणे मुंबई नेरूळून आलेले बांधकाम व्यावसायिक बिल्डर आहेत ते बाबा हरिभक्त परायण बाळासाहेब नवले यांनी सुद्धा रोखठोक असा परमार्थ सांगितला. त्याचप्रमाणे नेवासून आलेले हरिभक्त हरिभक्त परायण सुनीताताई पवार आणि आपल्या सर्वांचे परिचयाचे फकीरा बाबा यांनी जी प्रवचन रूपी सेवा दिली त्याबद्दल आयोजक मंडळातर्फे त्यांचे आभार. त्याचप्रमाणे आपला हरिपाठाचा विशेष जो आनंद आणि हरिभक्त परायण पप्पूराज महाराज माळी, भगवान महाराज, अरुण महाराज यांनी जो विशेष आनंद आला हरिपाठामध्ये त्यांचे सुद्धा आपल्या आयोजक मंडळातर्फे आभार. त्याचप्रमाणे सकाळचे अन्नदाते हरिभक्त परायण सुनील तुळशीराम पांढरे तसेच आता संध्याकाळचे अन्नदाते हरिभक्त परायण संतोष सुकडू बिलकेडे यांचे सुद्धा आयोजक मंडळातर्फे आभार. बाहेरगावून आलेली मंडळीने चहा पाणी घेतल्याशिवाय जाऊ नये. आता उद्या सकाळी ठीक आठ वाजता आपल्या गावामध्ये दिंडी ग्राम प्रदक्षिणा होणार आहे. त्या
एक बरोबर लवकर.
त्यानंतर सांगतापर काल्याचे कीर्तन गुरुवर्य दिनेश अण्णाजी बाबा यांचं होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यायचा आहे. महिला मंडळीने सडा सारवण रांगोळी करायची आहे गावामध्ये. आता देणेकरांचे नाव वाचून दाखवतो पटपट. वर्गीदारांचे नाव: भगवान नामदेव शिंदे दोनशे एक रुपया, गजानन रतन पाटील दोनशे एक रुपया, पोपट भिका पाटील.